रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काही लोक इंद्रिय म्हणतात. त्या देशामध्ये जनावरांना पाणी पिण्याचा अधिकार आहे, पण या देशातील अस्पृश्यांना, दलितांना मात्र पानवठ्यांना हात लावण्याचा अधिकार नाही. हे जगाला दाखवून द्यायचे होते. म्हणून हा मानव मुक्तीचा लढा सुरुवात झाला इथून. बाबासाहेबांच्या क्रांतीची सुरुवात झाली महाडपासून, आणि या क्रांतीच्या भूमीतून बाबासाहेबांची वैचारिक क्रांती या देशामध्ये घडावी आणि बाबासाहेबांच्या संविधानाचं जे स्वप्न आहे, या देशातील सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना या देशामध्ये सन्मानानं, स्वाभिमानानं, इज्जत ताठमाने जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न. आपलं देखील कोणतं स्वप्न आहे? आपण काय कोणाची धनदौलत मागतो काय? कोणाची जमीन जायदाद मागतो काय? कोणाचा घरदार मागतो काय? कोणाच्या लेकीबाळी मागतो? काहीच तर मागत नाही ना. आपण फक्त एवढंच म्हणतो, तुम्ही सुखानं जगा, आम्हाला जगू द्या ना सुखानं. तुम्ही माणसासारखं जगा, बाबासाहेबांच्या लेकरांना देखील माणसासारखं जगू द्या. तुम्ही सुखानं जगत असाल, पंचपक्वान्न खात असाल आणि कष्टानं कमावलेली भाकर आमच्या गरिबांना जर तुम्ही इज्जतीनं खाऊ दिलं नाही, कष्टाची भाकर इज्जतीनं खाण्याचा अधिकार पाहिजे. या देशातील गोर गरीब जनतेला, दलितांना, आदिवासींना, ओबीसी समाजाला, आमच्या अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला जे कष्टाची भाकर मिळवतात ते कष्टाची भाकर इज्जतीनं खाण्याचा अधिकार पाहिजे. आमच्या गरिबांच्या कष्टाची भाकर इज्जतीनं खाण्याचा अधिकार मिळाला नाही तर तुमच्या पंचपक्वानाच्या ताटामध्ये माती कालवल्याशिवाय राहणार नाही, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. होऊ शकते ना? किती दिवस सहन करणार मला सांगा बरं तुम्ही. आमच्या गणेश भाईंनी अन्याय अत्याचार सांगितलं, आपल्या पाचवीलाच पोचलेला आहे. पण अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध कोणी पेटून उठलं का मला सांगा बरं? आम्ही फक्त सहन करतो, मार खातो, पण मार खाता खाता मारणाऱ्या लोकांना कधी आपण एक थापड देखील मारत नाही. सरळ जातो पोलीस स्टेशनमध्ये, यांनी मारलं त्यांनी मारलं, तिथल्या तिथे अन्याय अत्याचाराचा जबाब <clears throat> ज्या ठिकाणी होत असेल त्याच ठिकाणी केला पाहिजे. गांधीजी म्हणतात, एका गालावर कोणी मारलं तर तुमचा दुसरा गाल पुढे केला पाहिजे. बाबासाहेब हे नाही सांगत, भगवान बुद्ध हे नाही सांगत.
बाबासाहेब सांगतात, भगवान बुद्ध सांगतात, तुमची कोणतीही चूक नसताना, तुमचा कोणताही गुन्हा नसताना, तुमचा कोणताही अपराध नसताना जर कोणी तुमच्या एका गालावर मारलं तर दुसऱ्या गालावर त्याचा हात उगारला जाण्यापूर्वी त्याचा हात आम्ही तोडून टाकला पाहिजे. हे बुद्धाचं तत्वज्ञान आहे, हे शौर्याचं तत्वज्ञान आहे, हे माणुसकीचं तत्वज्ञान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धाचा धम्म याच्याच करता दिला, मार खाण्याकरता दिला नाही. मारणाऱ्या लोकांना मध्ये माणुसकी निर्माण करण्यासाठी बाबासाहेबांनी भगवान बुद्धाचा धम्म दिला. आज या देशामध्ये जे काही सुरू आहे, परभणीचं झालं, बीड जिल्ह्याचं झालं, काल नागपूरमध्ये नागपूर पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला, बरं झालं, शांत झालं, आम्ही होतो, शांती केली. काय सुरू आहे मला सांगा ना. महाराष्ट्रात, देशामध्ये धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली नंगा नाच या देशात सुरू आहे. कुणाचा हक्क, कुणाचा अधिकार आहे? महाराष्ट्रात तुमचं शासन आहे, देशामध्ये तुमचं शासन आहे, तेव्हा जाती आणि धर्माच्या नावावर होणार अत्याचार तुम्ही थांबवणार की नाही? आता नवीनच पद्धती सुरू झाली, माझं ते माझं आणि तुझं तेही माझंच. आपलं बुद्ध गयेचा महाबोधी बुद्ध गया काय तर पहिल्यांदा मला बोधी गयेवरून एक लद्दाखी भंतेचं एक पत्र मला आलं एकोणीसशे ब्याऐंशी साली, आणि त्यांनी मला सांगितलं की सर यहाँ पे सब ये सब चल रहा है, ये बुआबाजी ढोंग बथुड़े सब चल रहे हैं, भगवान बुद्ध के महाविहार को बदनाम करने की कोशिश की जा रही है. आम्ही गेलो तिथे, पाहणी केली आणि मग चौदा जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी ला आग्र्यापासून दिल्लीपर्यंत पैदल मोर्चा काढला, मुक्ती मार्च. कशासाठी? नामांतर झालं पाहिजे आणि महाबोधी महाविहार मुक्त झाला पाहिजे, बौद्धाच्या ताब्यात पाहिजे. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये आजही ते आंदोलन सुरू आहे. आज मला एका गोष्टीचा आनंद वाटतो, भिक्षू संघ एकवटला, अख्ख्या देशातील आमच्या भिक्षू संघ, अख्ख्या जगातील आमचे बौद्ध बांधव आज बुद्ध गयेला पोहोचवत आहेत. केवळ राजकारण करण्याचं काम नाही, राजकारण तर होईल, पण सरकारला आमचं सांगणं आहे, सरकार मायबाप. मंदिराचा मालक कोण असतो? कोण असतो सांगा ना मला. पुजारी असतो की नाही? मशिदीचा मालक कोण असतो? आपले मुसलमान बांधव असतात.
गिरिजाघरचा मालक कोण असतो? आमचा ख्रिस्ती बांधव असतो. गुरुद्वाराचा म्हणजे शिखांच्या गुरुद्वाराचा मालक कोण असतो? शीख बांधव असतो. आणि बुद्ध विहाराचा मालक कोण आहे? चोर लोक, बदमाश लोक, लफंगे लोक. ज्यांनी भगवान बुद्धाचा धम्म मातीमोल करण्याचा प्रयत्न केला त्यांच्याच हातामध्ये बुद्ध गयेचं महाबोधी विहार आहे. आपली मागणी काय? एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये आपण पहिला मोर्चा काढला दिल्ली, आग्र्यापासून दिल्ली पायी पायी चालत सहा हजार भीम सैनिक आग्र्यापासून दिल्लीपर्यंत पायी पायी चालत गेले. मागण्या दोनच होत्या. मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं पाहिजे. दुसरी मागणी होती बुद्ध गयेचं महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे आणि देशातील बौद्धांच्या ताब्यात ते दिलं पाहिजे. ह्या दोनच मागण्या होत्या. तेव्हापासून आंदोलन सुरू झालं. त्याही पूर्वी श्रीलंकेहून अनागारिक धम्मपालजी आले होते. अनागारिक धम्मपाल महान विद्वान, बुद्ध गयेचं महाबोधी विहार आहे. आपली मागणी काय? एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये आपण पहिला मोर्चा काढला दिल्ली, आग्र्यापासून दिल्ली पायी पायी चालत सहा हजार भीम सैनिक आग्र्यापासून दिल्लीपर्यंत पायी पायी चालत गेले. मागण्या दोनच होत्या. मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं पाहिजे. दुसरी मागणी होती बुद्ध गयेचं महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे आणि देशातील बौद्धांच्या ताब्यात ते दिलं पाहिजे. ह्या दोनच मागण्या होत्या. तेव्हापासून आंदोलन सुरू झालं. त्याही पूर्वी श्रीलंकेहून अनागारिक धम्मपालजी आले होते. अनागारिक धम्मपाल महान विद्वान अनागारिक धम्मपालजी आले. ते बौद्ध भिक्षू झाले, बुद्ध गयेला गेले. तेव्हा त्यांनी काय पाहिलं? त्या महाबोधी महाविहाराचं ब्राह्मणीकरण झालेलं आहे. महाबोधी महाविहार मुख्य जे टेम्पल आहे, भगवान बुद्धाची मूर्ती आहे, त्याच्याच पुढे शिवलिंग बसवलेलं, शिवलिंग बसवलेलं. अनागारिक धम्मपालजींनी विरोध केला, कोणी ऐकलं नाही. तेव्हा रॉकेलचं तेल घेऊन गेले आणि त्या शिवलिंगावर टाकलं, पेटवून टाकलं. खवळले सर्व सनातनी लोक खवळले, मनुवादी लोक खवळले, पुजारी पंडित खवळले आणि त्यांनी अनागारिक धम्मपालजींना एवढं मारलं, एवढं मारलं की मेला म्हणून गावाच्या वेशीबाहेर फेकून दिलं त्यांनी. अनागारिक धम्मपाल श्रीलंकेहून आले, कसे बसे वाचले, कलकत्त्याला गेले आणि महाबोधी सोसायटीची स्थापना केली. हे आंदोलन तेव्हा सुरू आहे.
आपल्याला माहीतच नव्हतं. धन्यवाद बाबासाहेब, आम्हाला बौद्ध बनवलं तुम्ही आणि आमच्या अधिकाराची जाणीव करून दिली. धन्यवाद तथागता, तुझा धम्म घेऊन तुला ज्या महाबोधी विहारामध्ये कोंडून ठेवलं आहे, ज्या पंडितांनी पुरोहितांनी कोंडून ठेवलं आहे, त्यातून मुक्ती करण्याची प्रेरणा बाबासाहेबांच्या आंदोलनामुळे आम्हाला मिळाली. हे आंदोलन. आणि म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा, एप्रिल महिन्यामध्ये आपण मोठा मोर्चा काढणार आहोत, बुद्ध गयेपासून पाटण्यापर्यंत. पाटणा म्हणजे बिहारची राजधानी. कायदा आहे Mahabodhi temple act, Mahabodhi temple act हे कायदा. तो कायदा बदलल्याशिवाय न्याय मिळणार नाही. त्या कायद्यामध्ये काय आहे? नऊ लोकांची कमिटी आहे. <clears throat> नऊ लोकांची कमिटी, चार सवर्ण लोक, चार बौद्ध भिक्षू आणि पाचवा जो आहे तो गया जिल्ह्याचा कलेक्टर, जिल्हाधिकारी. मग कमिटीचा अध्यक्ष कोण बनेल? कायद्यात लिहिलेला, कायद्यामध्ये असं कुठेच लिहिलेलं नाहीये. कायद्यात लिहिलेलं आहे की तो गया जिल्ह्याचा जो अधि जिल्हाधिकारी असेल तो त्याचा अध्यक्ष राहील. तो हिंदू असला पाहिजे. हिंदू असेल तर अध्यक्ष राहील, हिंदू नसेल तर दुसरा कोणी हिंदू असेल त्याला अध्यक्ष करायचा, पण बौद्धांना अध्यक्ष बनण्याचा अधिकार नाही. असा कायदा पाहिला तुम्ही? आमच्या सिद्धार्थ गौतमाचा जन्म लुंबिनी वनात झाला, पण बुद्धाचा जन्म बुद्ध गयेला झाला. बुद्धत्व प्राप्त झालं ते बुद्ध गयेमध्ये झालं. जगातील तमाम जनता भगवान बुद्धाची पूजा करते, त्याच्या विचारांची पूजा करते. आणि या देशामध्ये सबका साथ सबका विश्वास, सबका साथ सबका विकास सबका विश्वास म्हणणाऱ्या आमच्या देशाचे प्रधानमंत्र्यांना मी सांगू इच्छितो, या क्रांतीभूमीतून देशाच्या प्रधानमंत्र्यांना सांगू इच्छितो, या क्रांतीभूमीतून बिहारच्या सरकारला सांगू इच्छितो, आता झालं तेवढं खूप झालं, आता बऱ्या बोलानं महाबोधी महाविहार हे या देशातील बौद्धांच्या ताब्यात देऊन टाका. नसेल जमत अयोध्येच्या राम मंदिरात देखील बौद्धाची नेमणूक करा. करा ना. ते कुठे ते आंध्र.